तो जरा साइडला दोन 놓고 किताफा ह किताफा मैम ले रे साइड شو कोणच टाकाचा तातरी तो डिलीट कर दिवंत तो ने कोने देहोनर आगे मन एकटा मालिन चप दिवंत था तो आईस सब डिलीट कर जरा ठीक आहे की काबू करतो काय कुळ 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 कुठं नाही काय कोण आहे ए सियासार मध्ये काय करतो कुळ कुळ Kul kul, kuli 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 kul, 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 kuli

edami ba kota zira ba Kasını, kasını, kasını. Ne yapacaksın? Ne yapacaksın? Ne yapacaksın? Ha? yapacaksın? Ne yapacaksın? Ne yapacaksın? Ne yapacaksın? Ne yapacaksın? Ne Ne Ne